नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत सखा माझा पांडुरंग या मालिकेच्या सेटवरती. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता, हे मालिकेतलं स- सखूचं घर. हे अशा प्रकारे हे घर आहे. ही मालिका सन मराठीवरती असते. हे पहा, हे सखूचं घर आणि त्याच्यानंतर ही झोपडी, बाकीच्या लोकांचं घर. आता आपण बघणार आहोत त्या मालिकेतले जे मंदिर दाखवलं आहे विठ्ठलाचं, ते मंदिर आपण इथे बघू शकता. हे बघा, हे आहे ते मंदिर. हे बघा, हे मंदिर असं आहे. हे अशा प्रकारे सखा माझा पांडुरंग या मालिकेचा सेट आहे. आणि इथून पुढे तुम्ही इथं बघू शकता त्या मालकाचं घर. हे बघा, हे वडाचं झाड, इथं पण काही शूटिंग होतं. हे बघा, ते मालकाचं घर. मालिकेमध्ये मालकाचं घर जे दाखवलं जातं आहे ते हे घर आहे. हे अशा प्रकारे सेट उभा केलेला आहे आणि इथे सगळ्या प्रकारचं शूटिंग चालतं. हेच तुम्ही मालिकेमध्ये पाहता. इथे बघा, सगळं शूटिंगचं सामान वगैरे सगळं पडलेलं आहे. अशा प्रकारे हे घर आहे इथं. आणि नंतर याच्या पाठीमागं गेलं तर गावातली घरं वगैरे दाखवायची असतील तर हे बघा, हे इथे तो सेट आहे. अशा प्रकारे हे सखा माझा पांडुरंग या मालिकेचा सेट उभा केलेला आहे आणि हे ते सगळं शूटिंग.